नमस्कार बांधवांनो, आपल्या महाराष्ट्राला साहित्य आणि नाट्यसंस्कृतीचं अतिशय चांगला दर्जा आणि चांगली देणगी लाभलेली आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये लोककलेच्या नावाने जर आपल्या प्राचीन धर्मग्रंथांचा, प्राचीन आपल्या आदर्शांचा जर आपण अपमान करत असू तर या लोककलेचा उपयोग हा समाजात जागृती करण्यासाठी होतोय की समाजाला विकृतीकडे नेण्यासाठी होतोय? काही काळापूर्वी संगीत वस्त्रहरण हे नाटक वादग्रस्त ठरलेलंच होतं, त्याला विरोध होत होता आणि अशा प्रकारची विविध नाटकं त्या काळात येत होती. Hindu Janajagruti समितीने त्यांना प्रखरपणे विरोध केलेला आहे. आता पुन्हा एकदा हे संगीत वस्त्रहरण आज जे पुन्हा लॉन्च जे झालेलं आहे, या नाटकामध्ये आपल्या महाभारताचा आणि महाभारतातल्या आदर्शांचा कशा प्रकारे अपमान केला गेलेला आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. आज ज्याला आपण अर्जुन असं म्हणतो तो अर्जुन आदर्श व्यक्ती असताना, भगवान श्रीकृष्णाचा आदर्श शिष्य असताना त्याला दारू प्यायलेलं मद्यधुंद परिस्थितीत दाखवली. द्रौपदी द्रौपदीला एकीकडे ती स्वतः विनंती करते पदर घेऊन की माझं वस्त्रहरण करा. हे सामान्यपणे जे नाटक बनवतात त्याच्या घरातल्या स्त्रिया जरी असं करतील का? दुसरी गोष्ट की जो विदूर आहे त्याला बिडी पिताना दाखवलेला आहे. भीष्म जे आहेत की ज्यांना आदर्श, ज्यांचं मृत्यूच्या शय्येवरती सुद्धा असताना भगवान श्रीकृष्ण सांगतात त्यांच्याकडून राजनीतीचं ज्ञान घ्या, आणि अशांना बिलनची नागिन निघाली ह्या गाण्यावरती नाच करताना दाखवलेलं आहे. बांधवांनो, हा अपमान कोण करतंय? आपलीच लोक आपल्या धर्माचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरांचा अपमान करतायत. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात आदिपुरुष आणि आणखीन अशा प्रकारच्या नाट्य आणि फिल्मच्या बाबतीत असं म्हटलेलं होतं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य याला देखील मर्यादा आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे की अशा प्रकारे जे तुम्ही यामध्ये जे काही तुम्ही चाळे दाखवलेले आहेत, ह्या चाळ्यांना नाटक म्हणता येणार नाही, लोककला म्हणता येणार नाही, तेव्हा हा आमच्या धर्माचा अपमान बंद झाला पाहिजे. आज मोहम्मद पैगंबराच्या बाबतीत काहीतरी वाक्य उच्चारलं तर त्यावरती सगळीकडे दंगली घडतायत, त्यावरती बंद पुकारला जातो आहे, कर्फ्यू लागला जातो आहे आणि हिंदू धर्मातल्या देवतांना तुम्ही त्यामध्ये अशा प्रकारे दाखवून त्यांचं मनोरंजनाचा साठी वापर करून त्याला तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणणार का? हे चालणार नाही, हे आम्हाला स्पष्टपणे सांगायचंय. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी, सेन्सॉर बोर्डाने दखल घ्यावी आणि लोककलेच्या नावाखाली हा चाललेला नंगानाच बंद झाला पाहिजे, ही हिंदू जनजागृती समितीची स्पष्ट भूमिका आहे.